महाविकास आघाडीच्या बारा आमदारांसंदर्भातली याचिका कोर्टानं फेटाळून लावलेली आहे आणि राज्यपाल नियुक्त आमदारांबाबतची याचिका फेटाळून लावल्याचं वृत्त आहे. कोश्यारींच्या निर्णयाविरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुनील मोदी यांनी ही याचिका दाखल केलेली होती. हायकोर्टानं याचिका फेटाळून लावली आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टात जाणार असंही वक्तव्य सुनील मोदी यांनी केलंय.
बारा आमदारांची नावं पाठवलेली आहेत, त्या नावांचा निर्णय आधी झाल्याशिवाय नवीन नावं घेता येणार नाही अशी आमची मूळ याचिका होती. आत्ता चीफ जस्टिस यांनी एका वाक्यामध्ये ती याचिका फेटाळल्याचा निर्णय दिला आहे. मी प्राथमिकपणे झालेल्या निर्णयावर उच्च सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा विचार करणार आहे, कारण हा कायदेशीर मुद्दा आहे, हा घटनात्मक मुद्दा आहे. जर याच्यावर घटनात्मक मुद्द्यांवर जर भाष्य झालेलं नसेल तर मला सुप्रीम कोर्टात जावं लागेल आणि मी सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करेन.
न्यायालयीन प्रक्रिया चालू असते, न्यायालयाचा सन्मान सगळ्यांनी करायचा असते. आता संजय राऊत आणि udhhavthakrey हे स्वतःला न्यायालयापेक्षा महान मोठे समजतात, म्हणून ते चंद्रचूडची पण टीका करतात आणि मुंबई उच्च न्यायालयाची पण टीका करतात, ते निवडणूक आयोगाची टीका करतात, कारण की हे दोन महामहान नेते आहेत.
आता तर दोनशे बत्तीस आमदार आलेत ना, दोनशे बत्तीस महायुतीचे. मी तर सांगितले ते दोनशे प्लस, दोनशे बत्तीस आले. आता सच्चाई जी आहे त्याचा बोलबाला झालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे. हार होते तेव्हा मग निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट याच्यावर आरोप करण्याचं काम होतं. आता ई व्ही एम वर आरोप केले आणि म्हणून काय म्हणतो त्याला आपण मराठीमध्ये, अं, नाचता येईना अंगण वाकडे.